भावांनो आणि बहिणींनो, मी आज किचन कट्टा स्वच्छ करायला घेतलेला आहे. त्या शेगडीवरली सगळी भांडी काढली आहेत आणि ते जे स्टँड आहे शेगडीवरलं, जे भांडी ठेवते ते सगळं स्वच्छ करायले. स्टँड स्वच्छ करत करत पाठीमागचे ज्या टाईल्स लावलेल्या आहेत त्या पण पुसून घेते आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या ज्या फरशी आहेत, ज्या कोपऱ्यांमध्ये झुरळ आहेत, त्याचा सामना करावा लागतो पुसताना. आता झुरळ मारायचं औषध घातलं की भीती वाटते की बाबा चुकून आपल्या जेवणामध्ये गेलं तर, म्हणून मी शक्यतो झुरळाचं औषध मारत नाही. दर 2 दिवसाला स्वच्छ किचन कट्टा पुसून घेतोय. आता ही पाठीमागची टाईल्स थोडी पुसली आणि मग शेगडी पुसायला घेतली. ती निम्मी पुसलेली होती, आता ही पुढची निम्मी पुसायला घेतलेली आहे. किचन कट्टा मला घाण दिसला की आवडत नाही, मला स्वच्छ करू वाटते. सकाळी मी पहाटं 4ला उठलो की मी आधी पहिलं सगळं माझं स्वतःचं आवरतो, दात घासतो आणि चहा करतो. चहा करून झाला की मी लगेच किचन कट्टा स्वच्छ पुसायला घेतो, कारण की मला स्वच्छ हल्ली खूप आवडायला लागले साफसफाई करणं. मला ते घाण दिसले की कसतरीच होते, म्हणून मी शक्यतो सगळ्या वस्तू साफ करायला बघतोय, स्वच्छ करायला बघतोय. आता हे किचन कट्ट्यावर एक असं पाण्याचा पिंप ठेवण्यासाठी जागा केली होती, खरं ती आता आम्ही जागा बदलली आणि पाण्याचा पिंप दुसरीकडे ठेवतोय. त्याला आम्ही फिल्टर केलेलं आहे खुर्चीवर, तिथं फिल्टर ठेवत नाही कारण उचलायचं अवघड होते. आता हे बेसिन स्वच्छ घासायला लागले. बेसिनमध्ये जी घाण असती ती घाण सगळी काढून त्याच्यामध्ये जे अडकलेलं असते ते सगळं साफ करून एकदम स्वच्छ मला बेसिन करायला आवडतं, बेसिन साफ करायला आवडतं. मी ते सगळं स्वच्छ आणि साफ करतो. या बेसिनच्या कोपऱ्यामध्ये पण झुरळ असतात, घाण असते, किटण असते, ते सगळं निघून जावं यासाठी मी प्रयत्न करतो. आता हे सगळं स्वच्छ झालेलं आहे. हे आमची खाली एक शेगडी आहे एक्स्ट्रा, तिथं आम्ही आंघोळीचं पाणी तापवतोय आणि खाली मग कधी कधी भाकरी बसून किंवा चपाती बसून करतोय.
त्यामुळं खाली पण शेगडी आहे. त्याला आम्ही सिलेंडरला एक्स्ट्रा वायरी लावलेल्या आहेत आणि वरसुद्धा आहे. आता आमचा इतका स्वच्छ झालेला आहे. बघा तुम्ही सगळे, साफ आणि एकदम स्वच्छ दिसते. हे बेसिन इतकं स्वच्छ वाटते आणि ही खालची शेगडी ती पण एकदम चकचकीत साफ केलेली आहे. Thank you.